नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, 4 डिसेंबरच्या दिवशी रशियाचे राष्ट्रपती Vladimir Putin 2 दिवसांसाठी भारतात दौऱ्यावर आले होते. या दौऱ्याची वेळ फार विशेष आहे, कारण दोन्ही देशांवर आज अमेरिका आपले हित साधण्यासाठी दबाव टाकण्याचा प्रयत्न करते. पाश्चात्य मीडिया आणि नेते पुतीन यांना हत्यारा, खुनी अशा उपाध्या देत आहेत, तर मोदींनी ट्रम्प यांच्यासमोर झुकण्यास नकार दिला व शेती विभाग अमेरिकन कंपन्यांसाठी खुला करण्याचा प्रस्ताव मान्य नाही केला, म्हणून भारतावर ट्रम्पने 50% टॅरिफ लावले. ट्रम्पच्या निकटवर्तीयांनी भारतावर आरोप करायला सुरुवात केली की रशियाकडून तेल विकत घेऊन भारत युक्रेनच्या विरोधात लढण्यासाठी रशियाला पैसे पुरवतोय, म्हणजे युद्धाचा मुख्य अपराधी भारत व Narendra Modi आहेत. त्यानंतर ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानची बाजू घेऊन मोदींवर दबाव टाकण्यासाठी ट्रम्प वारंवार बोलत राहिले की पाकिस्तान भारतामधलं युद्ध मीच थांबवलं. याहूनही पुढे जाऊन त्याने भारताला मृत अर्थव्यवस्था म्हणत हिनवणार व अपमानास्पद वक्तव्य केलं की भारत रशियासोबत काय करतो याची मला अजिबात पर्वा नाही, ते दोघंही त्यांच्या मृत अर्थव्यवस्थेला एकत्रितपणे कोसळवू शकतात. पण हे वक्तव्य ट्रम्प यांनी अहंकारातून नाही तर भारतावर आपला दबाव काम करत नाहीये हे कळाल्यावर जी चिडचिड त्यांना होते त्यातून आलेलं हे वक्तव्य होतं. आणि त्या अस्वस्थतेला चिंतेत किंवा भीतीत रूपांतरित करण्याचं काम राष्ट्रपती पुतीन आणि मोदींच्या या एका भेटीने केलंय. व्लादिमीर पुतीनने भारतात येण्याचा निर्णय घेऊनच सर्वात आधी जगाला संदेश दिला की भारत रशियासाठी किती महत्त्वाचा आहे, कारण युक्रेनसोबत युद्ध सुरू झाल्यापासून पुतीन क्वचितच परराष्ट्र दौऱ्यावर गेलेत. त्यांची मोदींसोबत शेवटची भेट 1 सप्टेंबरला शांघाई कॉपरेशन SCO समिटमध्ये झाली होती. तो दिवसही खास होता, कारण SCO समिटमध्ये एकतर मोदींचं जाणंच जागतिक मीडियासाठी, विशेष करून अमेरिकन मीडियासाठी आश्चर्यकारक होतं. मोदींनी सुद्धा ऐनवेळीच निश्चित केलं होतं की ते स्वतः चीनला जातील, कारण त्याआधी 7 ऑगस्टला डोनाल्ड ट्रम्पने भारतासोबत ट्रेड डीलची चर्चा अपयशी झाल्यावर 25% टॅरिफ लावलं. तरीही Narendra Modi अमेरिकन कंपन्यांसाठी शेती विभाग खुला करायला तयार झाले नाहीत. त्यामुळे रशियाकडून विकत घेतलेल्या तेलाचं कारण देऊन ट्रम्प यांनी 27 ऑगस्टला आणखी 25% म्हणजे एकूण 50% टॅरिफ लावले.
यामुळे मोदींसाठी ट्रम्प व अमेरिकन डीप स्टेटला तुम्ही कितीही दबाव टाकला तरी आपले हित राखण्यासाठी रशियाकडून तेलच काय, भारत कोणत्याही स्तराला जाऊ शकतो हा संदेश देणं आवश्यक होतं. त्यासाठी त्यांनी SCO समिटचं निमित्त निवडलं व चीनशी मैत्री करण्याचा निर्णय घेतला. चीनसुद्धा भारताशी चांगले संबंध बांधण्यासाठी आतुरलेला, कारण त्यांना पश्चिमी सीमा सुरक्षित करून तैवानकडे वळायचं आहे, ज्यामुळे चीन आणि भारताने एकत्र येणं हे अमेरिकेसाठी वाईट स्वप्नापेक्षा कमी नाहीये. त्यातही जेव्हा SCO summit दरम्यान 1 सप्टेंबरच्या दिवशी पुतीन व मोदींनी पुतीन यांच्या गाडीत 40 ते 50 मिनिटात चर्चा केली, त्यातून मोदी ट्रम्प यांना संदेश देत होते की अमेरिकेच्या इच्छेनुसार भारत आपले निर्णय बदलणार नाही. पण यातून आपली चूक लक्षात घ्यायचं सोडून ट्रम्प व त्यांच्या टीमने भारत विरोधी वक्तव्य आणखी वाढवले. भारत चीनसोबत जाऊ शकतो तर आम्हीही पाकिस्तानसोबत जाऊ शकतो हे दाखवण्यासाठी ट्रम्प यांनी शहबाज शरीफ व पाकिस्तानचे फील्ड मार्शल आणि सर्वे सर्वा आसिम मुनीरला व्हाईट हाऊसमध्ये विशेष निमंत्रण देऊन बोलावलं, ज्यातून भारतीय जनतेत हा संभ्रम पसरावा की मोदींचं परराष्ट्र धोरण किती चुकीचं आणि ऑपरेशन सिंदूर नंतर आसिम मुनीरला व्हाईट हाऊसमध्ये बोलावलं म्हणजे अमेरिकेसारखी महासत्ता पाकिस्तानच्या बाजूने व यानंतर मोदी स्वतःची प्रतिमा वाचवण्यासाठी ट्रम्प समोर झुकतील हा अंदाजा त्यांनी बांधला होता. आता याच्या विरोधात मोदींना सुद्धा ट्रम्प यांना उत्तर देणं भाग होतं. सोबतच रशियालाही अमेरिकेला सांगायचं होतं की कितीही वाईट परिस्थिती असो पण रशिया नेहमीच भारताच्या बाजूला उभा राहील आणि हा संदेश अमेरिका, युरोप व पाश्चात्य मीडियापर्यंत पोहोचवण्यासाठी दोन्ही नेत्यांनी भारत रशिया समिटचा पुरेपूर उपयोग करून घेतला. पुतीनने तर ट्रम्प यांचा दुटप्पीपणा सुद्धा दिल्लीत मीडियाशी संवाद साधताना जगासमोर उघड केला. पाश्चात्य देशांनी पुतीन यांच्या प्रवासावर बंदी आणण्यासाठी आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालयातून त्यांचं अटकेचं वॉरंट काढलेलं आहे, कारण त्यांच्या मते रशिया युक्रेनच्या युद्धात पुतीनमुळे अनेकांनी आपलं जीव गमावलाय व पुतीन हे मास मर्डरर आहेत, ज्यामुळे इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट ICCच्या सदस्य देशांमध्ये जर पुतीन आले तर त्यांना पकडून ICCच्या ताब्यात देणं त्या देशांवर बंधनकारक आहे. पण भारत या संघटनेचा सदस्य नाहीये, त्यामुळे भारतावर पुतीन यांना अटक करून ICCला सुपूर्त करणं बंधनकारक नव्हतं. म्हणून पुतीन यांना बोलवायचं का नाही हा निर्णय फक्त भारत सरकारलाच घ्यायचा होता व आमंत्रण दिल्यावर पुतीनने भारतात येऊन अमेरिका आणि पाश्चात्य देशांना संदेश दिला की तुम्ही आमच्यावर टॅरिफ लावू शकता, तुमच्या देशांमध्ये येण्यावर बंदी घालू शकता, पण आम्ही कोणासोबत संबंध ठेवायचे हा निर्णय घेण्याचा अधिकार भारत व रशियाकडेच आहे, कारण दोन्ही देश स्वतंत्र आहेत.
वरून पुतीन भारतात आल्यापासून मोदींनी ट्रम्प यांना चिंतेत टाकण्याची एकही संधी वाया घालवलेली नाहीये. सर्वात आधी प्रोटोकॉल तोडून मोदींनी स्वतः राष्ट्रपती पुतीन यांना विमानतळावर घ्यायला जाऊन स्पष्ट संदेश दिला की ते पुतीन यांना किती घनिष्ठ मित्र मानतात. कारण प्रोटोकॉलचं औचित्यच हे असतं की सर्व देशांना आम्ही एक समान पाहतो व कोणासोबतही भेदभाव करत नाही. त्यामुळे बहुतेकदा दुसऱ्या देशाचे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान भारतात आले की त्यांना घेण्यासाठी परराष्ट्र मंत्री किंवा मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी जातात. पण पुतीन यांच्यासाठी स्वतः मोदींनी जाऊन जगाला सांगितलं की पुतीन हे इतर देशांच्या तुलनेत भारतासाठी फार विशेष आहे. यासोबतच नेहमी जागतिक नेत्यांसाठी भारत सरकार BMW सारख्या पाश्चात्य देशांतील ब्रँडच्या गाड्या वापरते. पण यावेळी जगातील सर्वात शक्तिशाली नेत्यासाठी जॅपनीज ब्रँड टोयोटाची गाडी आणण्यात आली. गाडीतून दोन्ही नेत्यांचे फोटो सोशल मीडियावर शेअर करण्यात आले, ज्यातून मोदी व पुतीन यांच्यातली मैत्री किती घनिष्ठ आहे हे दाखवण्याचा प्रयत्न सुरू होता. आणि हे फोटो समोर येताच पाश्चात्य मीडियाचं रडणं इतक्या मोठ्याने सुरू झालं की भारताने रशियाच्या राष्ट्रपतींना नव्हे तर हिटलरला आमंत्रित केलं असावं. अमेरिका कधीही भारतावर विश्वास ठेवू शकत नाही असे ट्विट अमेरिकन पत्रकारांद्वारे करण्यात आले. पण त्यांची जळजळ आणखी वाढवण्यासाठी पुतीन यांनी आज तकला दिलेल्या प्रदीर्घ मुलाखतीत म्हटलं की भारत पूर्वीपेक्षा आता खूप बदललाय. पूर्वीप्रमाणे कोणीही आज भारतावर दबाव टाकू शकत नाही. आर्थिकदृष्ट्या भारताचा फार विकास झाला. रशियासाठी भारत आज एक महत्त्वपूर्ण साथीदार आहे आणि पंतप्रधान म्हणून Narendra Modi भारताला मिळाले हे या देशाचं भाग्य आहे, कारण Narendra Modi भारतासाठीच श्वास घेतात व भारतासाठीच जगतात. हे शब्द केवळ एका राष्ट्रपतीने केलेली प्रशंसा म्हणून पाहता येणार नाही, कारण हे वक्तव्य देण्याची वेळ व स्थान फार विशेष पुतीन यांनी निवडले. कारण अमेरिका भारताला आपला शत्रू मानत नाही, पण दुसऱ्या बाजूला मित्र सुद्धा मानत नाही. अमेरिकेसाठी भारत फक्त चीनच्या विरोधात त्यांचे हित साधण्यासाठी उपयोगात येणारा एक देश आहे. चीनसोबत कधी युद्ध झालं तर अमेरिकेची लढाऊ विमानं व जहाज जिथे थांबू शकतील, त्यांच्या सैन्याला रसद मिळू शकेल असा दक्षिण आशियात अमेरिकेची मदत करू शकणारा एकच मोठा देश आहे, तो म्हणजे भारत. त्यामुळे भारताला अमेरिकन पक्ष, ते डेमोक्रॅटिक असो की रिपब्लिकन, एक असेट म्हणूनच पाहतात, साथीदार म्हणून नाही. ज्यामुळे त्यांना वाटतं की आमच्या आदेशांना भारत सरकारने युरोपीय देशांप्रमाणे मान्य करावं आणि त्याच्या बदल्यात लढाऊ विमानं व व्यापारी संबंधात थोडासा फायदा आम्ही भारताचा करून देऊ. पण दुसऱ्या बाजूला पुतीन यांनी जे वक्तव्य केलंय त्यातून ते भारतासोबत अमेरिकेला सुद्धा संदेश पोहोचवतायत की भारताला आम्ही असेट नाही तर एक साथीदार म्हणून पाहतो. आणि या वाक्यावर रशिया अनेकदा खरं सुद्धा उतरलाय.
1971च्या युद्धात रशिया नसता तर भारत पाकिस्तानशी युद्ध जिंकूच शकला नसता, कारण त्यांच्या बाजूने अमेरिकेसारखी महासत्ता उभी होती. काश्मीरच्या मुद्द्यावरही रशियाने भारतासाठी UNमध्ये व्हीटो शक्तीचा वापर केला. 1998ला अणुबॉम्बच्या परीक्षणानंतर अमेरिकेने भारतावर निर्बंध लावले होते. तेव्हाही राष्ट्रपती पुतीनच होते ज्यांनी अटल बिहारी वाजपेयींसोबत 2000ला इंडिया रशिया वार्षिक समिटची सुरुवात करत दोन्ही देशांमधले व्यापार व संबंध मजबूत करण्यासाठी मोठं पाऊल उचललं. त्यावेळीच पहिल्यांदा Narendra Modi गुजरातचे मुख्यमंत्री असताना पुतीन यांना भेटले होते. आणि वेळेचा खेळ पहा की तेव्हाही अमेरिकेने भारतावर निर्बंध लावलेले होते आणि आजही अमेरिकेने भारतावर टॅरिफ लावले. आणि या दोन्ही संकट काळात राष्ट्रपती पुतीन भारतासोबत उभे होते आणि आजही आहेत. भारताला जितकं तेल पाहिजे तितकं न थांबता पुरवण्यासाठी रशिया तयार आहे याची हमी सुद्धा त्यांनी दिली आहे. व यासोबतच ट्रम्पचा दुटप्पीपणाही त्यांनी उघड करत म्हटलं की अमेरिका आमच्याकडून न्यूक्लिअर रिॲक्टर्ससाठी तेल विकत घेतोय, मग तोच विशेष अधिकार भारतकडे का नसावा? आणि हे एक वक्तव्य करून पुतीननी पूर्ण अमेरिकन नरेटिव्हच ध्वस्त केलंय. कारण एका बाजूला तुम्ही समोरच्या व्यक्तीला हत्यारा म्हणता आणि दुसऱ्या बाजूला त्याच्यासोबतच व्यापार करता. पण तेच जर भारताने केलं तर भारत अपराधी होतो आणि यालाच दुटप्पीपणा म्हणतात. मोदींनी आपल्या भाषणात पुतीनना एकदा दोनदा नाही तर वारंवार मित्र म्हणून अमेरिकेला सांगितलंय की भारताने रशियाकडून काय घ्यायचं आणि कसे संबंध ठेवायचे याचा निर्णय घेण्यात आम्ही स्वतः सक्षम आहोत आणि यात अमेरिकेला आपली नाक खुपसण्याची काहीच गरज नाहीये. तुम्हाला जर भारतासोबत काम करायचं असेल तर आम्ही एक साथीदार म्हणून तुमच्याशीही चर्चा करू, पण आम्हाला गुलाम समजून भारतावर आदेश लादण्याचा प्रयत्न केलात तर भारत आपले हित साधण्यासाठी रशिया ते चीन कोणासोबतही जाण्यास मागे पुढे पाहणार नाही. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.